नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांच्या जीवनात संकटे, चिंता आणि अडचणी तर येतच असतात, पण अशा वेळी आपल्या पाठीशी उभे राहतात ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत लीला अमृत अध्याय दुसरा मधील एक अद्भुत आणि सत्य घटना, जी आपल्याला सांगते स्वामी भक्तांचे रक्षण कसे करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आजची कथा तुमच्या जीवनाशी नक्की जोडली जाईल. अक्कलकोट येथे एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान कुटुंब राहत होतं. घरात फारशी कमाई नव्हती, कधी कधी तर अन्नाचाही टंचाई होत असे. त्या घरातील स्त्री रोज मनोभावाने म्हणायची, स्वामी आज आमच्या घरात काहीच नाही, पण तुमच्यावर विश्वास आहे. एक दिवस अचानक घरात धान्य संपले. लहान मुले भुकेने रडत होते आणि आई डोळ्यात पाणी घेऊन स्वामींचे नाव घेत बसली होती. इतक्यातच दारावर टक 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 झाली. दार उघडले तर एक साधू उभा होता. त्याच्या हातात धान्याची पोती होती. तो म्हणाला, हे स्वामींनी पाठवलेलं आहे, चिंता करू नका. ते बोलून तो साधू क्षणात अदृश्य झाला. त्या कुटुंबाला समजले, स्वतः स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तांचे रक्षण केले. मित्रांनो, आजही आपल्या घरात अशीच परिस्थिती येते. कधी पैशाची चिंता, कधी आरोग्याची काळजी, कधी घरातील तणाव. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे श्रद्धा असते तिथे स्वामींचं नाव घेतले जाते, तिथे संकट टिकत नाही. म्हणून रोज फक्त दोन मिनिटं मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ. या अध्यायातून आपल्याला शिकायला मिळते, भक्ती कधी वाया जात नाही, स्वामी कधी भक्ताला सोडत नाहीत. संकट हे फक्त परीक्षा असते. जर तुम्हाला स्वामी समर्थावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी भक्तापर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया लीला अमृताच्या पुढील अध्यायासहित. धन्यवाद.